हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, तुम्हाला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात पण दिव्याप्रमाणेच सगळ्या गोष्टी झगमगून जावो अशी मी देवाचरणी प्रार्थना करते. आणि सकाळी सण असला म्हणजे ना माझ्या सासूबाईंची खूप गडबड असते. सकाळी पहाटेच उठायचं आणि सगळं आवरून घ्यायचं. आता सकाळी 8:30 वाजता मी इथे कपडे धुवून वाळत घालत होते. सगळे कामं आवरून झालेली. त्यानंतर दुपारी फुलं पाठवली होती भाऊंनी, मग त्यांचे हार वगैरे बनवून घेतलेले. ननंदबाई, मी आणि सगळे लेकरं मिळून असे हार बनवलेले. आणि इकडे मी बनवत होते आणि ते तोरण दरवाजाला लावत होत्या. सगळं लावून झालं आणि उरलेले फुलं पिशवीमध्ये भरून ठेवले. आणि त्याच्यानंतर मग मी बेडरूम आवरायला घेतलेली आणि खाली जो कचरा पडलेला होता तो पण म्हणलं चला झाडून घेऊया. मग पटापट सगळं झाडून घेतलेलं आणि लेकरांची ही मस्ती अशीच सुरू असते. सगळे जमलं ना खूप मज्जा येते आणि खूप जास्त गोंधळ असतो. आणि त्यानंतर मग दुपारची वेळ झालेली होती. म्हणलं चला आता कपडे पण सुकले असतील, जाऊन काढून घेऊया. मग गेले मी टेरेसवरती. एवढं ऊन झालेलं होतं ना तर असं डोळे पण उघडत नव्हते. आता सध्या हिवाळा आहे पण हिवाळ्याप्रमाणे तर काही जाणवतच नाही आहे. एवढं कडक उन्हाळ्यासारखं ऊन पडत आहे ना. आणि घाम तर असा येतोय की विचारूच नका. माझा कलर तर 2 दिवसामध्येच पूर्ण डाऊन झाला. तशी काही मी एवढी गोरी नाही आहे अगोदरच, पण गावी आले की माझा कलर पूर्ण डाऊन होऊन जातो. आणि त्यानंतर मग बाहेर पण कपडे धुवून वाळत घातले होते मी. चला म्हणलं तेही काढून घेऊया. मग सगळे कपडे वगैरे काढून घेतलेले. आणि बघा हे आमचं पत्र्याचं शेड आहे. पूर्वी आमचं घर असं होतं आणि त्यानंतर हे असं झालेलं आहे आत्ता बांधलेलं. तुम्हाला जर होम टूर हवा असेल ना मला कमेंट करा, मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि त्यानंतर मग गेले सगळ्या कपड्याच्या घड्या घालण्यासाठी रूममध्ये घेऊन. इथे तनू झोपलेल्या होत्या आणि मग मी बसले सगळ्या कपड्याच्या घड्या घालत आणि माझा कियान झोपलेला होता, त्याच्यामुळे मग मला सगळ्या कपड्याच्या घड्या वगैरे सगळं आवरून घ्यायचं होतं. आणि बाजूलाच माझ्या जाऊबाई पण झोपलेल्या होत्या आणि कियान मस्त असा झोळीमध्ये झोपलेला होता. आणि आका आणि ताई ह्या दोघी बसल्या होत्या दळण करत. मग सगळं आवरून झालं, म्हणलं चला आज पुरी भाजीचा बेत होता, स्वयंपाक करायला घेऊया. मग इकडे पुऱ्या लाटायला घेतलेल्या आणि कियानमध्ये मध्ये करणार नाही असं तर होणारच नाही. तो पण आला आणि पुऱ्या लाटायला लागला. मला काही लाटूच देत नव्हता, म्हणत होता मला बेलणं दे आणि मला लाटू दे. मग कशा बशा करून त्याच्या बेलणं दिला आणि लाटण्यासाठी दिल्या. आणि त्याच्यानंतर मग रांगोळी काढायला घेतलेली, कारण दिवाळी म्हणलं की रांगोळी तर आलीच. आणि मग थोडीशी मोठी काढावी म्हणलं, ही अशी रांगोळी काढलेली मी काढत होते आणि दीदी मला हेल्प करत होत्या. या ननंदबाईच्या मुलगी आहे, मोठी मुलगी आहे त्यांची. प्रत्येक कामामध्ये त्या मला हेल्प करत असतात.
कियान, तुझी करायची.
आणि मग पूजा मांडलेली होती.
तू काय करतेत बघ.
आकानेच पूजा मांडलेली होती. त्यानंतर मग ताईने म्हणजे जाऊबाईने रांगोळी काढून घेतली आणि रांगोळी काढून झाली आणि मग मीही पूजा करायला बसलेले. मग पूजा करून झाली, त्यानंतर म्हणलं मग चला मोठ्यांचा आशीर्वाद घेऊया म्हणून सासऱ्यांच्या पाया पडायला गेलेले. आणि अशी सुंदर अशी पूजा मांडलेली होती. काही म्हणजे खूप मोठी नाही, सिंपल सोबर अशी मांडलेली होती. ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या ठेवलेल्या होत्या. आणि मग पूजा वगैरे करून झाली, मी सासऱ्यांचे दर्शन घेतले, सासूबाईंचे दर्शन घेतले आणि त्यानंतर मग कियानही पाया पडण्यासाठी बसलेला, तोही बसला मस्त <laughs> दर्शन घेऊ लागला. आणि त्याला सवय लावलेली आहे आम्ही, देव दिसले की पाया पडायची, तर पडतो तो. आणि सासूबाई त्याचा लाड करत होत्या. अशी मज्जा मस्ती तर चालूच असते. आणि त्यानंतर मग सगळ्यांनी मिळून दिवाळी सेलिब्रेट करायला गेलो, म्हणजे फटाके वगैरे फोडण्यासाठी. रांगोळीवरती पण नैवेद्य ठेवला आणि तिथेही हळदी कुंकू वाहून घेतलं आणि पूजा करायला लागलो. पण की यांना फटाक्यांना घाबरत होता की काय काय माहिती, त्यांनी जास्त काय आम्हाला एन्जॉयच करू दिलं नाही. मुलं फटाके वाजवत होते आणि तो इकडे घाबरत होता, तर मला जास्त काही फोटोज पण काढता आले नाही.
वाटलं होतं की गावी
आणि आल्यावर खूप मज्जा मस्ती करेल, पण त्याच्या उलटच झालंय. तो सगळ्यांमध्ये बघून ना तो जास्तच पॅम्पर करतायत त्याच्यामुळे की काय, पण खूप रडका झालेला आहे सध्या, खूप त्रास देत आहे सगळ्यांच्या लाडामुळे बहुतेक. आणि मग सगळ्यांनी असं फॅमिली फोटोशूट केलं आणि त्यानंतर फोटोशूट मुलांचंही केलं. पण कियान तिथे 2 मिनटं बसला आणि त्याला म्हणलं मी चालले, तर लगेच रडायला लागला. आणि सगळं फोटोशूट वगैरे झालं आणि बसलो आम्ही जेवण करायला. मस्त असं आम्ही सगळे सोबतच जेवायला बसत असतो सगळे नेहमी. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.